The Daily Update News. केंद्र व राज्य सरकारच्या कामगार विरोधी धोरणांविरोधात यवतमाळात कामगारांचा विराट मोर्चा. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द कराव्यात आणि असंघटित कामगारांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन लागू करावे या मुख्य मागण्यांसाठी आज यवतमाळमध्ये आयटकसह विविध केंद्रीय कामगार संघटनेच्या वतीनं देशव्यापी लाक्षणिक संप पुकारण्यात आला. यावेळी श्रमशक्ती भवन ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा काढण्यात आला असून हजारो कामगारांच्या घोषणाबाजीनं जिल्हाधिकारी परिसर दणाणून गेला. केंद्र सरकारनं लादलेल्या कामगार विरोधी चार श्रम संहिता तात्काळ रद्द करा ह्या मागणी करण्यात आली आहे. महागाईचा विचार करता अ- असंघटित कामगारांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन द्या. शालेय पोषण आहार, स्वयंपाकी मदतनीस आणि अंशकालीन स्त्री परिचार महिलांची लक्षणीय उपस्थिती. शासनानं जाहीर केलेली एक हजार रुपयांची मानधन वाढ गेल्या दीड वर्षापासून कागदावरच आहे, ती तात्काळ लागू करण्याची मागणी. आयटकचे नेते डॉक्टर दिवाकर नागपुरे, विलास ससाने आणि अन्य पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.